सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी यासारखे आजार दूर करण्यासाठी हा एक लाडू रोज खा. पाक करण्याचं टेन्शन न घेता बिना गूळ बिना साखर खारीक खोबऱ्याचे हे लाडू आज आपण मस्त असे तयार केलेले आहेत. डिंकाचे पौष्टिक लाडू बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. पाणी किंवा दूध कशाचाच वापर न करता हे लाडू आपण तयार केलेले आहेत, त्यामुळे महिना दोन महिने हे लाडू व्यवस्थित टिकतात. बनवायला अतिशय सोपे आहेत, खाण्यासाठी स्वादिष्ट लागतात. त्यामुळे वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम आपण इथे काय काय साहित्य वापरलेलं आहे ते बघणार आहोत. तर मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, मनुका, हे आहेत अळीव, अळीवाच्या बिया आहेत आणि त्याला हलीम पण म्हणतात, ते सुद्धा आपण इथे घेतलेलं आहे. त्यानंतर तीळ घेतलेले आहेत, खसखस घेतलेली आहे, पिस्ता घेतलेला आहे, Dink घेतलेला आहे. या व्यतिरिक्त आपल्याला लागणार आहे खोबरं, खजूर. त्यानंतर इथे मी खारीकची पूड घेतलेली आहे. ही खारीकची पूड मी घरीच तयार केलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्याला तूप लागणार आहे, वेलची पूड लागणार आहे आणि जायफळ लागणार आहे. असं आपलं हे साहित्य आहे. चला तर आता हे साहित्य मी वाटीने पण मोजून दाखवणार आहे आणि ग्रॅमने पण तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे इथे मी एक वाटी घेतलेली आहे, जी वाटी आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते. इथे मी खोबरं घेतलेलं आहे. तर हे खोबरं आहे एकशे पन्नास ग्रॅम आणि वाटीने मोजलं तर अडीच वाटी हे खोबरं तयार झालेलं आहे. आता हे मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं भाजताना सतत त्याला हलवत राहायचं आणि हे खोबरं जे आहे ते खूप असं ब्राऊन वगैरे करायचं नाही आहे, अगदी ते चुरलं गेलं पाहिजे इतकंच आपल्याला खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे मंद आचेवर. तर इथे बघा व्यवस्थित मी खोबरं इथे भाजून घेतलेलं आहे. आता एका ताटामध्ये आपण हे काढून घेऊ आणि याला थंड करत ठेवूया. खोबरं भाजल्यानंतर पण त्याची भाजण्याची क्रिया चालूच राहते, त्यामुळे त्याचा डार्क कलर करायचा नाही. आता इथे मी घेतलेले आहे तीळ, तीळ घेतलेले आहेत मी दहा ग्रॅम आणि हे चमच्याने जो आपला कांदा पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे हे तीळ आहेत. यानंतर आपण खसखस घेणार आहोत. तर इथे मी खसखस दहा ग्रॅमच घेतलेली आहे, पण चमच्याने मोजली तर ती तीन चमचे होत आहेत आणि हे हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी हे भाजून घेतलेलं आहे. जास्त ह्याचा कलर डार्क वगैरे करायचा नाही आहे, करपवायचं नाही आहे, नाहीतर मग ते कडू लागेल. तर आता ते काढून घेतलेलं एका प्लेटमध्ये. आता यानंतर आपण पॅनमध्ये तीन चमचे तूप घातलेलं आहे आणि इथे मी घेतलेलं आहे Dink. तर वाटीने मोजलं तर हा Dink जो आहे तो पाव वाटी आहे आणि ग्रॅमने मोजलं तर पन्नास ग्रॅम हा Dink आहे. थोडा थोडा करून आपल्याला ह्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा Dink चांगला मस्त असा फुलवून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरच सर्व काम करून घ्यायचं आहे आणि इथे Dink मी काढून घेते एका प्लेटमध्ये. याच पद्धतीने मी सर्व Dink आता हा फ्राय करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी तीन वेळा हा Dink मस्त असा फ्राय करून घेतलेला आहे. तूप इथे आपण लागेल तसंच वापरणार आहोत. यानंतर इथे मी पाववाटी बदाम घेतलेले आहेत. जर आपण ग्रॅमने मोजलं तर हे पन्नास ग्रॅम बदाम आहेत आणि आता हलकेसे आपण ह्याला भाजून घेऊया.
काही सेकंद ह्याला भाजल्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत काजू. तर इथे मी पाववाटी काजू घेतलेले आहेत आणि वजनाने मोजले तर पन्नास ग्रॅम काजू आहेत. यानंतर इथे मी घेतलेले आहे पंचवीस ग्रॅम पिस्ता, म्हणजेच पाववाटीच्या पण अर्धा. तर इथे हे सर्व जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आता आपण मस्त असे भाजून घेतलेले आहेत आणि एका वाटीमध्ये आपण ह्याला काढून ठेवणार आहोत. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त किंवा दुसरे कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. पाववाटी आपण मनुका घेतलेला आहे. मनुका मी दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि ग्रॅमने मोजलं तर हे पन्नास ग्रॅम मनुके आहेत आणि आता हे चांगले फुलवून घेतलेले आहेत. हे सुद्धा एका वाटीमध्ये आपण काढून ठेवलं. आता इथे मी घेतलेले आहेत अळीव किंवा त्याला हलीम म्हणतात, तर हे वीस ग्रॅम आहे आणि चमच्याने मोजलं तर चार चमचे आहेत. तर हे आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर एका वाटीमध्ये आपण हे काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा पॅनमध्ये मी दोन चमचे तूप घातलेलं आहे. इथे घेतलेले आहे खारीक पूड आणि ही पाऊण वाटी आहे आणि वजनाने मोजलं तर पंच्याहत्तर ग्रॅम ही खारीक पूड आहे. आता हे आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर अगदी मंद आचेवर ही खारीक पूड भाजायची, नाही तर लगेच करपून जाते. आता इथे मी ही खारीक पूड काढून घेतलेली आहे. सर्व जिन्नस आपले भाजून झालेले आहेत. आता इथे खोबरं थंड झालेलं आहे, तर मिक्सरला न करता हातानेच मी असं चुरून घेणार आहे. तुम्हाला मिक्सरला करायचं असेल तुम्ही मिक्सरला पण करू शकता. तर इथे बघा मी खोबरं जे आहे ते हातानेच बारीक करून घेतलं. आता इथे Dink जो आहे तो मी मॅशरने अशा पद्धतीने बारीक करून घेणार आहे. तुम्ही मिक्सरला पण करून घेऊ शकता, पण मिक्सरला केल्यावर अगदीच त्याचं तेल निघतं, त्यामुळे मी मॅशरनेच असं हे Dink जे आहे ते चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. तर एका बाजूला आपण ठेवून देऊया. खोबरं झालं, Dink झालं. आता इथे खारीकची पूड आपण तयार करूनच घेतलेली होती, त्यामुळे बाजूला आपण खारीक पूड ठेवून देऊया. यानंतर मनुके मी बारीक करूनच घेतले होते ते घालूया. आता इथे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते आपल्याला मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं, जाडसरच फिरवायचं आहे, खूप पावडर करायची नाही आहे. तर एकदा मी फिरवून घेते. एकदा फिरवून झाल्यानंतर तीळ आणि खसखस जे आहे ते आपण एकदा फिरवून घेऊया आणि यामध्येच आपण अळीव जे आहे ते सुद्धा घालूया आणि हे सर्व व्यवस्थित एकदा फिरवून घेऊ. खूप त्याला पावडर करू नका, अगदी जाड ठेवायचं आहे. तर इथे मी ड्रायफ्रूट्सची पूड तयार करून घेतलेली आहे. आता काही ड्रायफ्रूट्स इथे थोडेसे राहिलेले आहेत, त्यांना आपण कट करून घेऊ शकतो. तर इथे हे सर्व पदार्थ आपण आता एकत्र करून घ्यायचे आहेत. आता हे खारीक, खजूर, खोबरं, Dink ह्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं आणि हाडांच्या वाढीसाठी आपल्याला कॅल्शियमची गरज असते, त्यामुळे हा लाडू जो आहे तो तुम्ही रोज एक खाल्ला पाहिजे. म्हणजे मग आपली कंबरदुखी, सांधेदुखी ह्यासारखे जे आजार आहेत ते थोडं कमी व्हायला मदत होतात. तर आता इथे मी घेतलेला आहे खजूर आणि एक वाटी मी खजूर घेतलेला आहे, ह्याच्या बिया काढून टाकलेल्या आहेत आणि खजूर जो आहे तो मी एकशे पंच्याहत्तर ग्रॅम मोजून घेतलेला आहे बिया काढून, आणि बिया सकट घेतला तर तो दोनशे ग्रॅम खजूर होता. तर आता दोन चमचे तुपामध्ये आपल्याला हा खजूर जो आहे तो चांगला असा तळून घ्यायचा आहे. ह्याचा लगदा झाला पाहिजे इथपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे.
या पद्धतीने प्रेस करत करत आपल्याला ह्याचा लगदा तयार करून घ्यायचा आहे, कारण इथे आपण साखर किंवा गूळ वापरणार नाही आहोत, तर ह्या खजुरानेच आपल्याला हे लाडूचं बाइंडिंग तयार करायचं आहे. त्यामुळे आता मी बघा मी मस्त ह्याचा लगदा तयार करून घेतलेला आहे. आता हा लगदा जो आहे तो ह्या मिश्रणामध्ये घालायचा आणि गरम असतानाच त्याला आता मिक्स करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला चमच्यानेच करा आणि त्यानंतर हळूहळू हाताने आपल्याला ह्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. जर तुम्हाला असं वाटलं की तुमचं मिश्रण कोरडं होतंय तर तुम्ही ह्यामध्ये अजून जास्त खजूर घेऊन त्याला गरम करून वापरू शकता, पण मी घेतलेलं हे साहित्य इथे बरोबर आहे, परफेक्ट आहे. त्यामुळे आता बघा मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे हळूहळू करून. यानंतर आपण घालायचे आहे वेलची पूड, तर मी एक चमचा ह्यामध्ये वेलची पूड घालते. त्यानंतर ह्यामध्ये आपण जायफळ घालणार आहोत. जायफळ पाव चमचा जायफळ मी इथे किसून घालते, जास्त पण घालायचं नाही, नाहीतर मग कडूपणा येईल. आणि आता जायफळ वेलची आपण घातलेली आहे, हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित चोळून चोळून घ्यायचं. आणि आता आपण लाडू बांधायला सुरुवात करूया. तर इथे बघा मी हातामध्ये घेतलेला आहे. सुरुवातीला आपण लाडू वळतो किंवा नाही ते पाहूया. तर बऱ्यापैकी हा मस्त असा लाडू वळतोय. मिश्रण जरी कोरडं वाटत असलं तरी पण हा लाडू जो आहे थोडासा दाब देऊन बांधायचा, म्हणजे तो व्यवस्थित तयार होतो. बघा इथे हा मस्त व्यवस्थित लाडू तयार झालेला आहे, अगदी त्याला तूपही सुटलेला आहे. आणि इथे पहिला लाडू आपला तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने मी दुसरा लाडू तयार करून घेते. बघा अगदी सहजपणे हे लाडू वळतात, बिना पाक, काहीच झंझट नाहीये आणि तुम्ही शेवटपर्यंत हे लाडू असेच वळवू शकता. आपण गुळाचा पाक करून जेव्हा लाडू तयार करतो तेव्हा शेवटी शेवटी ते लाडू आपल्याला वळवता येत नाही, पाक थंड झालेला असतो, तर तसं ह्या ह्याच्यामध्ये होत नाही. पहा आता मी इतके लाडू वळवून घेतलेले आहेत आणि आता हे शेवटचे लाडूसुद्धा त्याच पद्धतीने वळतात. अगदी बिना टेन्शन तुम्ही हे लाडू तयार करून घेऊ शकता. तर इथे बघा शेवटचा लाडूसुद्धा मस्त आता तयार झाला आहे. तर याच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. घेतलेल्या साहित्यात मध्यम आकाराचे पंचवीस ते सव्वीस लाडू तयार होतात. वजनी बघ-, बघायला गेलं तर सातशे ग्राम लाडू इथे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.